शिवमहापर्व भव्य दिव्य महापुराण कथा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सांगता समारंभ आयोजित करण्यात आला. रुद्राक्ष महाप्रसाद आयोजक निलेश बाजीराव पेखळे, सामाजिक कार्यकर्ते, पंचक जेल रोड, नाशिक यांच्या माध्यमातून करण्यात आला. याप्रसंगी मोठ्या संख्येनं परिसरातील भाविक भक्त नागरिक उपस्थित होते. भावभक्तीच्या या प्रसार माध्यमातून निलेश भाऊ बाजीराव पेखळे यांनी अतिशय सुंदर असं नियोजन करून या दिनांक वीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी या कालावधीत केलेल्या शिव महापुराण कथासाराची सांगता करण्यात आली. या सांगता समारंभामध्ये मोठ्या भक्तिभावामध्ये झालेल्या या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घेतला. कथा प्रवक्ते हरिभक्त परायण वासुदेवजी महाराज रावळगावकर यांच्या प्रवचनाचे भक्तगण मंत्रमुग्ध झालेली. परिसरातील नागरिक आनंद उत्सव साजरा करत असताना दिसले. मोठ्या सुंदर अशा नियोजनबद्ध कार्यक्रमात ही सांगता करण्यात आली. महाप्रसाद व रुद्राक्ष प्रसाद योज आयोजन करण्यात आलं. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक.
निशा निलेश पेखळे. निलेश पेखळे हे माझे मिस्टर आहे. ते सामाजिक कार्यकर्ता आहे. त्यांनी खूप छान जेल जेल रोडमध्ये प्रथमच महाशिवपुराण कथा ठे आयोजित केलेली आहे आणि ह्या सात दिवसात जो जेल रोडकरांना जो आनंद मिळालेला आहे तो कधी मिळालेला नव्हता आणि कधी मिळणारही नाही. पण आम्ही आमची अशी इच्छा आहे की ह्या वर्षी जशी प्रतिसाद प्रतिसाद दिला तसा आम्ही पुढच्या वर्षीही आयोजन करण्याचं नियोजन करणार आहोत आणि याच्यापेक्षाही जास्त गर्दी होईल अशी माझी आमची इच्छा आहे.
हा जो कार्यक्रम झालेला आहे हा अतिउत्तम आणि व्यवस्थित झालेला आहे आणि सगळ्यांच्या मुखामधून जो काही शिवपुराण ऐकण्यामध्ये आलेला आहे तो अतिउत्तम आहे.
अतिउत्तम सगळं उत्तम.
हां,
काय वाटलं ते, निलेश भाऊच्या संदर्भात? त्यांनी कसा आयोजित केलेला आहे आणि निलेश भाऊचं काम कसं आहे ते थोडक्यात सांगा.
एकदम शांततेत काम आहे आणि व्यवस्थित काम आहे, त्याच्याबद्दल काहीच प्रश्न नाही.
नाव घ्या सर.
हां, निलेश भाऊंचं एकदम काम व्यवस्थित आहे.
पेटे वाटलेत, काही रुद्राक्ष वाटले.
हां हां तर ते त्यांनी एकदम.
कार्यक्रम एकदम चांगला झाला.
काय काय वाटलं तुम्हाला या कार्यक्रमाच्या संदर्भात?
एकदम छान वाटलं आणि असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावा असं मला वाटतंय. खूप छान, खूप छान काम केलं आहे भाऊंनी आणि असंच अशीच आम्ही पण त्यांना साथ देऊ आणि त्यांनी पण करायला पाहिजे असं काम, अशी आमची इच्छा आहे.
निलेश भाऊंचं जे काम आहे,
कारण खूप लोकांनी मोठा स- हे केलेलं आहे, कार्यक्रमाला सहवास दिलेला आहे.
तर आम्हाला कळले सुद्धा नाही.
काय वाटलं तुम्हाला? हा कार्यक्रम कसा वाटला एकंदरीत?
खूप छान वाटलं कार्यक्रम.
लोकांचा प्रतिसाद कसा काय होता?
खूप पहिल्या दिवशी हो, सात दिवस ऐकला आणि अं, म्हणजे पहिल्या दिवशी कमी होते, दुसऱ्या दिवशी वाढले, तिसऱ्या दिवशी वाढले, परत त्याच्या चौथ्या दिवशी अं, त्याच्याहून जास्त वाढले.
लोक शेवटपर्यंत ऐकत होते का कार्यक्रम?
आणि पाचवा दिवस तर जास्तच होते, परत सहावा, आजचा सातवा आणि आज तर फुल गर्दी आहे. खूप लोकांनी प्रतिसाद दिला आहे, सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला आहे.
निलेश पेखळे हा एकदम सज्जन माणूस आहे आणि असा कार्यक्रम त्यांनी जेल रोडमध्ये पहिल्यांदा केला आहे. परत असा कार्यक्रम व्हावा अशी आमची इच्छा आहे.
काय काय वाटलं तुम्हाला या कार्यक्रमाच्या संदर्भात?
एकदम छान वाटलं आणि असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावा असं मला वाटतंय. खूप छान खूप छान काम केलं आहे भाऊंनी आणि असंच अशीच आम्ही पण त्यांना साथ देऊ आणि त्यांनी पण करायला पाहिजे असं काम, अशी आमची इच्छा आहे.
निलेश भाऊंचं जे काम आहे.
कारण खूप लोकांनी मोठा स- हे केलेलं आहे, कार्यक्रमाला सहभाग दिलेला आहे.
ना जेल रोडमध्ये निलेश भाऊ पेखळे यांनी खूप छान म्हणजे अ, शिवकथा ऐकण्याचं एकदम अ, म्हणजे भाग्य लागतं, ते भाग्य त्यांच्यामुळं आपल्याला मिळून आलेलं आहे. त्यांच्यामुळं खूप म्हणजे असं वाटतं की आपण खूप याच्यामध्ये भाग्यामध्ये आलेलं आहे आणि चांगलं केलं आहे त्यांच्या ह्याच्याने की शिवकथा ऐकल्यामुळे खूप चांगलं झालं आणि एवढ्या दिवसामध्ये खूप चांगलं वाटलं, वातावरण पण खूप छान वाटलं. असेच सदैव म्हणजे पुढं पण त्यांनी असे काहीतरी हे ठेवलं पाहिजे कथा वगैरे.
मी निलेश पेखळे एक सामाजिक कार्य करतात, छान करतात.
मोठ्याने बोल.
आमच्या इथे गणपती बसतो ना तेव्हा पण खूप सहकार्य करतात ते. तर आणि त्यांच्यामुळे माझ्या मुलाला आणि सुनेला महादेव पार्वती बनण्याचा योग मिळाला. आम्ही इतकी आनंदात आहे ना, खूपच म्हणजे मला खूप आनंद झाला त्यांनी एवढं सहकार्य केलं. आणि.
महाशिवरात्रनिमित्त शिवमहापुराण कथेचं निलेश भाऊ बाजीराव पेखळे यांनी आयोजित केलेलं हे सहा दिवसापासून चाललेलं भक्तिमय कार्यक्रम हबप वासुदेवजी महाराज कथा प्रवक्ते यांच्याद्वारे जेलोडमध्ये अतिशय भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि येथे येणारे बहुसंख्य बहिणी खूपच प्रमाणात इथं येत आहेत आणि कथेचा एकदम लाभ घेत आहे. त्याच्यामुळं हा कार्यक्रम खूपच चांगला झालेला आहे आणि पहिल्यांदाच हा शिवपुराण कथा ह्यावेळेस जेलोड भागात बालाजीनगर इथे आयोजित करण्यात आला आणि तो एकदम छान पद्धतीने पार पडतो आहे. ईश्वर चरणी अशी प्रार्थना करतो की निलेश भाऊ पेखळे यांना देव अजून ताकद देव आणि यांनी अजून मोठे मोठे कार्यक्रम करो, हीच शिवशंकराच्या चरणी.
बाजीराव पेखळे यांचा मुलगा निलेश पेखळे, अं, तो माझा भाचा आहे आणि त्याच्याबद्दल किती सांगू एवढं त्याचे गुण आहे. आणि अं, त्याने हा कार्यक्रम केला ना, तर असा जेल रोडमध्ये पहिल्यांदा कार्यक्रम झाला असं मला म्हणावं लागेल. आणि अं, खूपच भारी कार्यक्रम झाला, एक नंबर कार्यक्रम झाला हा. आणि मिरवणूक बी इतकी जोरात झाली, एवढे लोक पण मी कोणाच्याच मिरवणूकला आणि याला सभाला पाहिले नव्हते, असे एवढे लोक आज अं, भेटले. त्याच्याबद्दल मला माझ्या भाच्याबद्दल इतका आनंद झालेला आहे.
आमच्या जेल रोड परिसरामध्ये निलेश भाऊ बाजीराव पेखळे यांच्या वतीनं महाशिवरात्रीच्या महापर्व काळावर वासुदेवजी महाराज यांचं प्रवचन या ठिकाणी आणि शिवकथा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. ही कथा अत्यंत मनुष्य उपयोगी आणि समाजावर चांगला प्रभाव करणारी अशी कथा बाबाजींनी वाचून दाखवली. त्यामुळे या नगरामध्ये आमच्या महिला वर्ग असेल, बालगोपाल असेल, पुरुष वर्ग असेल, त्यांच्या वर्तणुकीवर शंभर टक्के फरक पडणार आहे. त्यातून कुठलाही मांसाहार करायचा नाही, नशा करायची नाही आणि घरामध्ये कसं वागायचं, महिलांनीसुद्धा कसं मुलांना शिक्षित करायचं, शिकवण द्यायची, मुलं शिक्षित करायची आणि अधिकारी बनवायचे, ही या महाराजांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. याबद्दल आम्ही जेलरोड परिसराच्या वतीनं, आमच्या बोराडे परिसराच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं निलेश पेखळे यांचं खूप खूप आभार मानतो. त्या दरवर्षी अशाच प्रकारे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी व्हावा अशी आमची.
तो सर्वांना मिळतील.
बाजीराव पेखळे, निलेश पेखळे हा माझा मुलगा आहे. माझ्या मुलाने हा सात दिवस शिव शिवपुरांचा कार्यक्रम केला. मला खूप अभिमान आहे त्याच्याबद्दल. आणि भक्त परिवाराने त्याला प्रतिसाद चांगला दिला. खूप आनंद वाटतो.
आणि एकंदरीत महाराजांनी या ठिकाणी जे प्रवचन केलेलं आहे तर ते काय वाटलं तुम्हाला प्रवचनासंदर्भामध्ये?
खूप छान केलंय, खूप छान वाटलेलं आहे. हा, खूप छान झालेलं आहे.
खूप छान झालेलं आहे.
सगळ्यांना ते आवडलेलं आहे. सगळ्यांचं मनोरंजन.